महापालिकाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे आज इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्राचे निरीक्षक राजन भोसले, जयराम लुल्ला, डोंबिवली समन्वयक मामा पगारे, रत्नप्रभा म्हात्रे, प्रदेश सचिव नवीन सिंग, जिल्हा प्रभारी अध्यक्ष राजाभाऊ पातकर यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. कल्याण डोंबिवली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी विश्वास दाखवला आहे की महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष निर्णायक भूमिकेत असणार आहे.
24 open category.
Open.
24 ABCD.
C. Sachin Sachin Harakchand Bhatewara. पश्चिम. भटेवरा, भ टे व.
किती वर्ष काँग्रेसमध्ये काम करताय?
10 वर्ष.
तुमच्या पदावर आहे का?
आधी याच्यात होतो, आपलं लालचंद्र तिवारी सेवादल. नंतर मग आता आपण याच्यात ब्लॉक अध्यक्ष म्हणून आलेलो आहे.
आता कुठल्या पदावर आहे?
ब्लॉक अध्यक्ष, डोंबिवली पश्चिम अप्रभाग, डोंबिवली पश्चिम अप्रभाग ब्लॉक अध्यक्ष.
भरण्यासाठी, उमेदवारी मागण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उमेदवारीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे पूर्ण ताकदीनिशी काँग्रेस या महापालिकेमध्ये उतरून काँग्रेसचा तिरंगा हा कल्याण डोंबिवली महापालिकेवरती फडकवण्याचा निर्धार या ठिकाणी या कार्यकर्त्यांच्या माझ्या साक्षीने मी या ठिकाणी व्यक्त करत आहे. येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण बघितलं असाल की ही जे सत्ताधाऱ्यांनी जे काही केलेलं आहे याच्यावर जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. जनतेला आता बदल हवा आहे आणि निश्चित ह्या बदलामध्ये आज जी प्रमुख भूमिका आहे ही काँग्रेस पक्षाची राहील. आज आपण बघितलं असाल की या ठिकाणी अजून थोड्या वेळात बघाल तर इथेशी उभा राहायला जागा राहणार नाही. इतक्या अशा उत्साहामध्ये, आनंदामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक जोश निर्माण झालेला आहे. आताच बातमी आमच्या अंबरनाथची पण येते, तिथे पण आमचे काँग्रेसचे उमेदवार विजयी होत आहेत तिथेशी. त्यामुळे काँग्रेसच्या ही परंपरा आता ह्या परिसरामध्ये, पूर्ण परिसरामध्ये काँग्रेसमय वातावरण होईल आणि निश्चित मला खात्री आहे की आगामी येणाऱ्या महापालिकेमध्ये काँग्रेस हा महापालिकेमध्ये सत्तेत सिंहाचा वाटा घेऊन काँग्रेस या ठिकाणी महापौर बनवायचे किंवा काँग्रेसचा महापौर किंवा काँग्रेसच्या माध्यमातून महापौर हा महाआघाडी आमची असेल, जरी कुठल्या गोष्टी असेल, परंतु शेवटी आम्ही घटक पक्षांना घेऊन निश्चित या ठिकाणी काँग्रेसचा तिरंगा आम्ही डोलवू.